Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. आजच्या मॉडर्न युगातील आईची गोष्ट सांगणारा वेल डन आई हा मराठी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येण्यासाठी सज्ज आहे. आई ही आई असते, मग ती पूर्वीच्या काळातील असो वा आजच्या काळातील. आई आपल्या मुलांसाठी काहीही करू शकते, कोणत्याही थराला जाऊ शकते, कोणतीही गोष्ट सहन करू शकते. मुलाला ठेच जरी लागली तरी आईच्या डोळ्यातून पाणी येते. अशाच आधुनिक युगातील आईची धमाल गोष्ट वेल डन आई या चित्रपटात पाहायला मिळणार आहे. 31 ऑक्टोबरला हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. नुकताच या चित्रपटाचा धडाकेबाज टीझर प्रदर्शित करण्यात आला आहे. निर्माते सुधीर पाटील यांनी दीपाली प्रोडक्शन या बॅनर अंतर्गत वेल डन आई चित्रपटाची निर्मिती केली आहे. चित्रपटाचे लेखन व दिग्दर्शन शंकर अर्चना बापू धुलगुडे यांनी केले आहे. कथा, पटकथा आणि संवाद लेखन संदीप गचांडे व शंकर धुलगुडे यांनी केले आहे. वेल डन आईच्या टीझरने प्रदर्शित झाल्यापासून सोशल मीडियावर प्रेक्षकांचे लक्ष वेधले आहे. या चित्रपटातील आईचा काहीतरी प्लॅन असल्याचे टीझरमध्ये पाहायला मिळते. टीझरच्या सुरुवातीलाच आई म्हणते की मी जो प्लॅन सांगितलेला आहे तसेच सर्वांनी करायचे, जे सांगितलेले नाही ते करायचे नाही. आईच्या म्हणण्यानुसार सर्वजण तयार होतात, पण आईचा नेमका प्लॅन काय आहे हे मात्र टीझरमध्ये समजत नाही. या प्लॅनचा उलगडा प्रेक्षकांना चित्रपट पाहिल्यावरच होईलच. आईचा आत्मविश्वास बघून मुलाचाही आत्मविश्वास दुणावतो आणि तो म्हणतो की यंदा माझं लग्न नक्की होणार. मुलाच्या वडिलाचे एक वेगळे कॅरेक्टर आहे. वेल डन आई याचा टीझर खऱ्या अर्थाने उत्साहवर्धक असून चित्रपटाबाबतची उत्सुकता वाढविणारा आहे. या चित्रपटात खूप धमाल आणि मस्तीही असणार आहे याची जाणीवही टीझर पाहिल्यावर होते. महाराष्ट्राच्या घरोघरी लोकप्रिय असलेल्या कॉमेडी क्वीन विशाखा सुभेदारने वेल डन आई यामध्ये शीर्षक भूमिका साकारली आहे. याखेरीज विजय निकम, जयवंत वाडकर, आयुष पाटील, सिमरन खेडकर, वीणा सिद्धार्थ, तन्वी धुरी, विपुल खंडागळे आदी कलाकार महत्त्वपूर्ण भूमिकांमध्ये आहेत. सिनेपोलिस या चित्रपटाचे वितरण करणार आहे. गीतकार संदीप गचांडे यांनी या चित्रपटासाठी गीतलेखन केले असून संगीतकार निषाद गोलांबरे यांनी संगीत दिले आहे. ॲग्नेल रोमन यांनी पार्श्वसंगीत तर देवेंद्र तावडे यांनी कला दिग्दर्शन केले आहे. रणजित साहू यांनी छायांकन केले असून निलेश गावंडे यांनी संकलन केले आहे. नृत्य दिग्दर्शन चिनी चेतन यांनी केले असून केशभूषा मयुरी बस्तावडकर यांनी केली आहे. प्रतिभा गायकवाड यांनी वेशभूषा केली असून माधव महापणकर यांची रंगभूषा आहे. मानस रेडकर या चित्रपटाचे सहदिग्दर्शक असून राज्यपाल सिंह यांनी कार्यकारी निर्मात्याची भूमिका चोख बजावली आहे. काफिल अन्सारी यांनी प्रोडक्शन हेड म्हणून काम पाहिले आहे. अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार पराग यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.